ही हृदयद्रावक घटना नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोमीनपुरा येथे घडली. फिर्यादी 37 वर्षीय शिक्षिका यांनी 30 जून 2025 रोजी तहसील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार ही घटना 21 एप्रिल 2025 ते 6 जून 2025 दरम्यान घडली असल्याचे समोर आले आहे. 6 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास फिर्यादी घरी एकट्या असताना त्यांची 5 वर्षांची मुलगी त्यांच्याजवळ आली आणि तिने "अम्मी, मुझे वॉशरूम की जगह पर दर्द हो रहा है" असे सांगितले. मुलीच्या बोलण्याने अस्वस्थ झालेल्या आईने तिला अधिक विचारणा केली. त्यामुळे चिमुरडीने सांगितले की पापाने मला दुसऱ्या खोलीतील बेडवर नेऊन त्यांच्या पॅन्टमधील लाकडी वस्तू आपल्या वॉशरूमच्या ठिकाणी टाकली आणि बाहेर काढली. हा प्रकार घडत असताना मुलगी रडू लागल्यावर तिच्या नराधम वडिलांनी तिला धमकावले की जर तुझ्या आईने विचारले तर तिला सायकलची सीट लागली असे सांग. यानंतर फिर्यादीने मुलीला तिच्या वडिलांनी असे कधी केले असे विचारले असता मुलीने सांगितले की आई शाळेत गेल्यानंतर 2 वेळा हा प्रकार घडला. हे ऐकून हादरलेल्या फिर्यादीने तात्काळ ही गोष्ट कोणालाही न सांगता आपल्या तिन्ही मुलांना घेऊन हिंगणघाट येथील माहेरी निघून गेल्या. यापूर्वी 21 एप्रिल 2025च्या आसपासही मुलीला त्रास होत असल्याने तिने सांगितले होते, पण तेव्हा नेमके काय घडले हे तिला स्पष्ट सांगता आले नाही. माहेरी पोहोचल्यावर फिर्यादीने हा सर्व प्रकार आपल्या भावाला सांगितला. फिर्यादीच्या भावाने आरोपी फरीद अब्दुल रजा खान, वयवर्ष 43, राहणार मोमीनपुरा याच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी पोलिसांशी संपर्क साधला. फिर्यादीने दिलेल्या माहितीच्या आधारे तहसील पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 64(2)(f), 64(2)(m), 65(2) सह पोक्सो कायदा कलम 4 आणि 6 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपी सध्या फरार असून त्याचा तपास तहसील पोलीस करीत आहेत.
संबंधित तक्रारदाराच्या तक्रारीवरून जो गुन्हा तहसील पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल आहे, त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ त्या संबंधित आरोपीला अटक केलेली आहे आणि सध्या तो MCR कस्टडीमध्ये आहे. नाही, याच्यामध्ये जे गुन्हा आहे POCSO कायद्याअंतर्गत असल्यामुळं त्या संदर्भात आपल्याला डिटेल देता येणार.